सध्या आलेलो आपण चांदूर बाजार या एरियामध्ये आणि यायचं कारण सध्या तुम्ही माहित आहे का सध्या सगळी टोटल जनता हे इलेक्शन मोडमध्ये आहे. सध्या आपल्यासोबत चांदूर बाजार मधले प्रहार पक्षाचे उमेदवार अ, मनीष नांगलिया जी आहेत, यांची धर्मपत्नी जी आहेत ते सध्या नगर नगराध्यक्ष उमेदवारसाठी प्रहार पक्षातून उभी आहेत. तर सर्वात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन तुम्हाला सीट मिळाल्याबद्दल. सर्वात पहिला प्रश्न माझा तुम्हाला हा आहे की अ, येणाऱ्या कालखंडात, म्हणजे आता तुम्ही याच्या आधी असं माहित पडलं की तुम्ही नगरसेवक सुद्धा होते, पण येणाऱ्या कालखंडात अशा आपल्या शहरातल्या कोणत्या गोष्टी आहेत अशा की आपल्याला वाटते की हे अविकास विकास होता त्याचा जो सध्या आपल्याला विकास करावा लागेल?
विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर चांदूर बाजारमध्ये जसं रोड वगैरे तर हे खूप झालेले आहे, पण एक घाणीची समस्या खूप महत्वाची आहे. तिथं ड्रेनेज काढण्याची खूप आवश्यकता आहे, कारण की आउटलेट बरोबर नाही. एक एक महत्वाचा पॉईंट मला दिसतो. आणि मी मागं पाच वर्ष गटनेताही होतो, माझी मिसेस नगराध्यक्ष पण होती, त्यामुळं कामाचा आम्हाला नगरपालिकेच्या कामाचा भरपूर अनुभव आहे आणि जनतेच्या समस्याबद्दलही आम्हाला ज्ञान आहे. जवळपास सत्तर टक्के घरकुलची समस्या इथं संपलेली आहे, तीस टक्के जवळपास बाकी आहे. पण त्यांना जमीन उपलब्ध करून देणे आणि त्यांना निवारा देणे हा आमचा प्रथम प्राधान्य राहील. दुसरं, थोडं पाणी समस्या उद्भवली आहे मधात उन्हाळ्यात, तर आमच्या इथं तीन दिवसाच्या आड, दोन दिवसाच्या आड नळ येते. तर आमचं असं मानस आहे की माननीय बच्चूभाऊंनी एक वीस कोटी योजना सँक्शन केली होती, ते योजना पूर्णत्वास आणून आम्ही चोवीस तास नळाला पाणी किंवा किमान दररोज पाणी हा देण्याचा आम्ही प्रयत्न, आमचा मानस आहे. आणि शिक्षण व्यवस्थेवर आम्ही भर देऊ. इथं जवळपास नगरपालिकेच्या प्राथमिक शाळा, ज्युनियर कॉलेज पण आहे, तर तिथेही आम्ही जो दर्जा आहे तो चांगलाच आहे, पण त्याला अजून सुधारण्याचा प्रयत्न करू, कारण की जवळपास इथं खेळा विभाग जास्त आहे चांदूरबाजार तालुक्यात, तर तिथले मुलं आपल्या इथं शिकायला येतात, त्यांचंही उच्च शिक्षण उच्च होण्याकरता नगरपालिकेला नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आम्ही जनतेच्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचं जनमानस उभारण्याचा प्रयत्न करू.
एक एक प्रश्न आणखी की जसं म्हणतात इथली जे जनता म्हणते, आम्ही फिरलो ते तेव्हा की तुम्ही आधी अं, भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये होते, नंतर तिथून कुठंतरी काही दुमत झाल्यामुळे तुम्हाला सीट प्रहार पक्षातून घ्या लागली.
हो, हो.
तर असं होते काय की जेणेकरून आता तुम्ही जर इकडे बीजेपी पक्ष आहे, तिथला उमेदवार आहे, आपण प्रहार पक्षाचे उमेदवार आहोत, तर कुठंतरी या यात डिवायडेशन होईल का? जसं मताधिकाराचं हे डिवायडेशन होईल का?
मी जनतेमध्ये माझ्या कामाच्या भरोश्यावर आलेलो आहे. मी नगरपालिकेत चारही वेळा अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आलो. माझी मिसेस मागच्या वेळेस प्रहार करून निवडून आली होती, पण आम्ही ते मग तिथं सत्ता सत्ता स्थापन केलं तिला, म्हणजे नगराध्यक्ष बनवलं. त्यावेळेस आम्हाला जे कामाचा अनुभव भेटला त्या त्या दृष्टिकोनातून आम्ही समोर गेलेलो आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीत जरूर होतो, पण वेळेवर काय झालं की रोस्टर हा ओपनचा होता आणि आम्हाला ओपनवाल्याला जो चान्स आहे त्या आरक्षणामुळं जवळपास पंधरा वीस वर्षानंतर एखाद्या वेळेस मिळतो आणि आता ओपनचा चान्स निघाला आणि मी संपूर्ण तयारी करून चुकलो होतो. तर त्या दृष्टिकोनातून आणि माझ्या कामाच्या भरोश्यावर मी अपक्ष निवडणूक लढण्याच्या मानसमध्ये होतो. पण तेव्हा बच्चूभाऊंनी सांगितलं की आमच्यासोबत या, आपण सोबत मिळून लढू आणि त्यांचंही विकासाचं ते पाऊल पाहता मी हा निर्णय घेतला की आपण प्राथमिक एक वलय आहे आणि दुसरं नगरपालिका जे विकास झालेले आहे आणि आम्ही नगरपालिकेचं फंडिंग उपलब्ध करू ना, खूप आहे ना, डीपीडीसी मध्ये भेटतात, आम्हाला एक स्पेशल फंड असते आणि शासनाला विनंती करू गावाच्या विकासाकरता असे असे कामं करायचे आहे, आम्हाला निधी द्या, तर शासन आमचं जनतेसाठी मान्य करेल ना. शासनाकरता जनता महत्वाची आहे, कोण कुठं आहे हे महत्वाचं नाही आहे. शेवटी विकास झाला पाहिजे ना, गावाच्या विकासाकरता निधी फंड लागतेच आहे, ते आम्ही त्याची विनंती करू, प्रस्ताव पाठवू, शासन आम्हाला देईन, ते असं भेदभाव करणार नाही अशी आशा आहे.
आता निवडणुकीत ज- तुम्ही निवडणुकीच्या रणांगणात आता उतरणार आहे, उतरल्यानंतर आपला मताधिकार कोणता राहणार, जेणेकरून आपली लोकसंख्या हे जवळपास चांदूर बाजारची अठरा हजारच्या जवळपास सांगितल्या जाते आणि एक अंदाज आहे की तो बारा ते तेरा हजारच्या जवळपास हे मतदाराचं वोटिंग राहते. त्या डिवायडेशन मध्ये जर पाहिलं तर एक मुस्लिम समुदाय झाले आणि बाकीचा एक जो सर्व धर्म जो राहते एक हिंदू समाज राहते, तर याच्यातून डिवायडेशन मध्ये आपलं आपला मती मताधिकार कोणता की याच्यातला म्हणजे दोन्ही साईडचे आपले मताधिकार भेटणार आपल्याला?
बरोबर, मी कामाच्या भरोश्यावर मत मागून राहिलो नाही. म्हणजे माझं मागील वीस वर्षाचा अनुभव आणि जनतेत दारादारापर्यंत जाऊन मी जे त्यांचं कामं केलेले आहे त्याच्या भरोश्यावर मी निवडणूक म्हणून राहिलो आणि सर्व समाजाचे मतं घेण्याची क्षमता माझ्यात आहे, त्याच्यामुळं मी ह्या निवडणुकीमध्ये उतरलो आहे. आणि मागील जितक्या निवडणुकी लढलो मी त्या मी निवडून आलेलो आहे. याचा अर्थ लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि परत मी जनतेला साबित करून दाखवून देईन चांदूर जनतेला की मी मताधिक्यानं निवडून येईल आणि सर्व समाजाचे मतं घेईन.
तुमच्यावर जनतेचा विश्वास होता असं म्हणू शकतो का आम्ही की तुम्ही जे गटनेता पद होतं की भाजपचा तुमच्यावर विश्वास नव्हता म्हणून तुम्हाला तिकीट नाही दिली?
नाही, असं काही नाही.
मी जेव्हा भाजपमध्ये गटनेता पद होतो तेव्हा मी प्रामाणिकपणाने काम केलं. प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाला तिकीट मागत असतो. पक्षाला असं कुठं वाटलं असेल की मला नाही द्यावं, अजून कोणाला द्यावं, तर त्या हिशोबाने पक्षाने निर्णय घेतला. पण मलाही असं वाटलं की बाबा आता समोर ओपनचं रोस्टर कधी येते, काय येते, त्या हिशोबाने, आणि आपण एवढं जनतेचे कामं केलेले आहे तर आपण उभं राहून परत जनतेची सेवा करावी माझी इच्छा आहे. त्या आणि नगराध्यक्षाचं पद हे महिलाचं निघालं आहे, ओपन म्हणजे खुला वर्ग, तर त्याच्यामुळं मग माझ्या मिसेसला अनुभव होतं नगराध्यक्ष पदाचं, म्हणून मी तिला उमेदवारी दिली. तर समी समीकरणात असं आहे की मी जवळपास ऐंशी टक्के गावात मी स्वतः निवडणूक लढलेलो आहे. मी मागं दोन हजार सहा मध्ये प्रभाग नंबर नऊ मध्ये निवडणूक जिंकलेलो आहे, ते दोनचा प्रभाग होता. त्याच्यानंतर मी अकरामध्येही पाचचा प्रभाग होता, त्याच्यात निवडणूक जिंकलेलो आहे. आणि प्रभाग नंबर सतरामध्येही मी इकडच्या भागात निवडणूक जिंकलेलो आहे. म्हणजे जवळपास ऐंशी टक्के गाव मी निवडणूक लढलेलो आहे. म्हणजे प्रत्येक गावात मी थोडं का होईना माझ्या परीने विकास कार्य केलेला आहे. त्याच्या भरोश्यावर मी जनतेमध्ये मत मागण्याकरता जात आहे आणि मला विश्वास आहे की जनता मला साथ देईल.
आणि मला एक सांगा, तुम्हाला बीजेपी रोखण्याचा कोणी प्रयत्न केला नाही?
हम्म. नाही, असं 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 मला काही फोन नाही आला.
आता मुरलीभाऊची मागं मी मुलाखत घेतली होती, मुरलीभाऊ माकोडे जिल्हा उपाध्यक्ष आहे, ते ते बोलले की मी अकरा वाजेपर्यंत रात्री त्यांच्या संपर्कात होतो, पण ते ऐकले नाही किंवा मान्य
नाही, असं काही नाही आहे. संपर्कात कसं होतं की ते म्हणे की तुम्ही आराम करा, सध्या थांबून जा, तो विषय होता. तर मी म्हटलं थांबता थांबण्याचा निर्णय आपण जनतेला विचारू, मग निर्णय घेऊ. मग मी जनतेत गेलो, खूप लोकांना प्रश्न विचारले, त्यांनी म्हटलं भाऊ तुम्ही खूप काम केलेलं आहे, तुम्ही निवडणूक समोर जा, म्हणून मी निवडणूक लढण्यास सज्ज झालो.
हो, आता एक सगळ्यात जास्त इथं वोट बँक म्हणून मुस्लिम समाज आहे, असं काय वाटतं तुम्हाला की मुस्लिम समाज तुम्हाला साथ देईल
नाही, मला
आणि त्यासाठीच तुम्ही भाजप पक्ष सोडून प्रहारमध्ये गेले?
नाही असं काही नाही, असं काही नाही आहे. मी समाजकारणाच्या भरोश्यावर नाही आहे. माझं राजकारण जे आहे कामाच्या भरोश्यावर आहे. मला आजही हे म्हणणं आहे की मुस्लिम बहुल जरी क्षेत्र असला तरी मी सर्व समाजाचे मतं घेऊन समोर जाणार आहे. मला एकट्या समाजाच्या भरोश्यावर कोणी उभं राहू शकत नाही. मला बुद्ध समाज, मुस्लिम समाज आणि आपले हिंदू बौद्ध हिंदू बांधव आणि जे आमचा समाज आहे म्हणजे सर्व चांदूर बाजार जनता जनतेचा, त्या दृष्टिकोनातून मला सर्व समाजाचे मत घेण्याची माझी क्षमता आहे, म्हणून मी उमेदवारी दाखल केली.
तर हे होते प्रहारचे उमेदवार मनीष नांगलिया. म्हणजे उमेदवार हे नाही, यांच्या पत्नी आहेत. यांची मुलाखत घेताना जे प्रश्न आपले होते त्यांनी चोख उत्तर दिलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणता रंग कसा दिसते हे आता येणाऱ्या कालखंडात आपल्याला पाहणं आहे. पाहत राहा marathi चोवीस तास. मी भूषण राव.